CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मोठे खेडगाव, तालुका चाळीसगाव येथे शाहीर विठ्ठल एकनाथ महाजन माऊली यांनी मनोगत व पोवाडा सादर करून केले बहुजन समाजाला प्रबोधन. मोठे खेडगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे माळी समाजातर्फे 11 एप्रिल रोजी महात्मा फुलेंची जयंती निमित्त व्याख्यानाचे व मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून शाहीर विठ्ठल एकनाथ महाजन माऊली यांना आमंत्रित करून त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच विठ्ठल महाजन यांनी महात्मा फुलेंच्या जीवनावर बहुजन समाजाला व माळी समाजाला मनोगत व पोवाडा सादर करून समाज प्रबोधन केले. त्यात विठ्ठल महाजन माऊली असे म्हणाले, नुसते जयंती पुण्यतिथ्या मिरवणुका काढून चालणार नाही. प्रत्येक बहुजन समाज बांधवांच्या घराघरापर्यंत मस्तकमध्ये शिव, शाहू, फुले, आंबेडकर, जिजाऊ, सावित्री, आई रमाई यांच्या विचारांचे ग्रंथ, कथा, कादंबरी, पुस्तके शाळेच्या विद्यार्थ्यांना देऊन गौरव केला पाहिजे. तेव्हाच ते महापुरुषांचे विचार कायम जिवंत राहतील. वाचा पुस्तके उघडतील, मस्तके शेतकऱ्यांचा आडसूड लिहून महात्मा फुले म्हणतात, माझा बहुजन समाज कसा सुखी होईल. पुढे वाक्यात म्हटले आहे, बहुजन सुखाय बहुजन हिताय, खडकाळ जमिनीत मारुनी फाळ, उगळुनी झाड करुणी माळ, बहुजनांची जोडुनी नाळ, अशी ही महात्मा फुलेंची विचारांची माळ. अशी ही शायरी तोफ विठ्ठल एकनाथ महाजन माऊलींच्या विचारातून कडाडली आणि मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलावून माझा सत्कार केला. म्हणून सर्व खेडगाव माळी समाज, बहुजन समाज बांधवांचे व कार्यकर्त्यांचे आभार मानले.
आई जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विद्येची देवता श्री उद्धारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक शाहू महाराज व सर्व संत महापुरुषांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. आज आपण या ठिकाणी ज्या निमित्ताने जमलेलो आहोत, राष्ट्रपिता क्रांतीसूर्य तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुले यांची आज रोजी 11 एप्रिल ही जयंती साजरी करण्यासाठी आपण सर्व बहुजन समाजातील व माळी समाजातील सर्व श्रोते मंडळी या ठिकाणी जमलेले आहेत. तसेच सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, आजचे प्रमुख व्याख्याते व सर्व तोला मोलाचे बहुजन समाज व माळी समाजाचे ज्येष्ठ व श्रेष्ठ अधिकारी, पदाधिकारी, आमचे सत्यशोधक समाजाची धुरा घेऊन चालणारे भगवान रोकडे सर आणि माझे सर्व महात्मा फुलेंचे अनुयायी, माता भगिनी, बाल मित्र मंडळींनो, आता आपल्याला बऱ्याच वक्त्यांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंच्या जीवनचरित्रावरती बरेच विचार मांडून त्यांनी कार्यक्रमात आपल्याला प्रबोधन केले. मी जास्त वेळ न घेता, मला वेळेचं बंधन आहे, बोलण्यासारखं माझ्याकडे खूप आहे, परंतु असो, पुढच्या वेळेला मला वेळ मिळेल त्यावेळी मी त्याविषयी करणारच. पण आता सरांनी माझी शाहीर म्हणून या ठिकाणी दोन वेळा समाजापुढे नाव उद्गारले, म्हणून त्याचा मला याव या ठिकाणी करावाच लागणार आहे. खरोखर महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांचा असूड हे आपल्यासाठी जे लिहून ठेवलेलं आहे, याचं एकत्रित वाक्य आहे, या बहुजन हिताय बहुजन सुखाय. हा बहुजन समाज माझा सुखी कसा राहील म्हणून ते एक वाक्य असं मी आपल्या पुढे मांडतो. खडकाळ जमिनीत मारुनी फार, खडकाळ जमिनीत मारुनी फार, उगवूनी झाड करुनी माळ, अशी बहुजनांची जोडून नाळ. ह्या महात्मा फुलेंची, ह्या बहुजनांची ही चाल. मित्रांनो, महात्मा फुले म्हणजे नुसत्या मिरवणुकी काढण्यासाठी नव्हे, डोक्यात विचार ठेवण्यासारखे ग्रंथ वाचून आपल्याला समाज कार्य करावं लागणार आहे. आणि गावोगावामध्ये आपल्याला महात्मा फुलेंचे विचार जेवढे वाचतील पुस्तक तेवढे आपले शुद्ध होतील मस्तक. पुस्तके वाचून मस्तके आपले पवित्र होतील. घराघरात विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना, शाळेत, शासकीय कार्यालयात आपल्या कार्यकर्त्यांनी तिथे जाऊन विचारपूस केली पाहिजे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले महापुरुषांचे ग्रंथ, पुस्तकं या ठिकाणी आहेत की नाही, प्रतिमा आहे की नाही, याचा आपण तिथे विचारणा केली पाहिजे. मी महाराष्ट्र माळी समाज महासंघाचा माजी जळगाव जिल्हा अध्यक्ष या वतीने मी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी नमूद करतो की मी ते कार्य जळगावचे आपले कैलासवासी ए.के. देवरे नाना साहेबांच्या माध्यमातून मी ते कार्य सफल करत असायचो आणि आजही करत आहोत. म्हणून कार्यकर्त्यांना मी एक आवाहन करतो, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले जयंतीच्या निमित्ताने या खेडगावामध्ये मी आज माझा येण्याचा दुसरा सहयोग आहे. मी जिल्हाध्यक्ष असताना सुद्धा या ठिकाणी आलो आणि आज या ठिकाणी मी आला, माझा योग आलेला आहे. आणि या आज कार्यकर्त्यांना मी या जयंतीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो की कमी दिवसात, कमी वेळेमध्ये या ठिकाणी त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं असून मी सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो.
आणि एक चांगला नाशिक येथे ड्युटी करणारा मनोज भाऊ आणि त्यांचे सहकारी मित्र आमची आठवण ठेवतो, मी त्यांच्यासाठी खूप या गोष्टीचं अभिनंदन देतो. म्हणून मित्रांनो, जास्त वेळ नाही घेत, मला वेळचं बंधन दिलं आहे. मी या ठिकाणी एक पोवाडा म्हणणार आहे आणि पोवाडा म्हणून मी पुढे लगेच समाप्ती घेणार आहे. अहो, जगात शिक्षणाची ज्योत लावली, विद्येची देवता सावित्री माझी मावली. हो, जगात शिक्षणाची ज्योत लावली, विद्येची देवता सावित्री माझी मावली. 3 जानेवारी 1831 जन्म घेतला आईने सृष्टीस. जन्म गाव नायगाव, नेवसे पाटील बापाचे नाव. सातारा जिल्हा भूमी जगात दावली, विद्येची देवता सावित्री माझी मावली. हो, जगात शिक्षणाची ज्योत लावली, विद्येची देवता सावित्री माझी मावली. महात्मा ज्योतिबा गोविंदराव फुले पुण्यनगरीत जन्मासी आले. 11 एप्रिल 1827 क्रांतीचा सूर्य उगवला धरतीचा. हव माळी जातीची ओळख जगात दावली, विद्येची देवता सावित्री माझी मावली. हो, जगात शिक्षणाची ज्योत लावली, विद्येची देवता सावित्री माझी मावली. 3 जानेवारी शिक्षक दिन, सावित्रीच्या नावाने करा आठवण. शिक्षणाचा राजा ज्योतिबा माझा, शासन दरबारी मोठ्याने घरी जा. बहुजनांना ज्योतिबाची विसर पडली, विद्येची देवता सावित्री माझी मावली. हो, जगात शिक्षणाची ज्योत लावली, विद्येची देवता सावित्री माझी मावली. जय ज्योती, जय ज्योती. धन्यवाद.